संजय राऊत, तुम्ही याकूब मेमनच्या कबरीवर फुलं उधळली होती. भारतीय जनता पार्टी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना सहन करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ज्यांनी स्वतःचं स्वराज्य निर्माण केलं आणि रामराज्य आणलं, आपला भगवा झेंडा या महाराष्ट्रावर फडकवला, ज्यांनी आया बहिणींचा सन्मान केला, अशा वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांसोबत तुम्ही अत्याचारी, बलात्कारी, नालायक, खलनायक अशा टिपू सुलतानची तुलना करता. हर्षवर्धन सपकाळ, तुम्ही अशा पद्धतीचं गैरकृत्य केल्यानंतर भारतीय जनता पार्टीने गप्प बसायचं होतं? भारतीय जनता पार्टी असा अपमान झाल्यानंतर कधीही गप्प बसत नाही. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रामध्ये जो कोणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करेल त्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टीने वेळोवेळी आंदोलन केली. हर्षवर्धन सपकाळ, तुम्हाला लाज वाटली पाहिजे, तुम्ही माफी मागा, ना घासून माफी मागितली पाहिजे, कारण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांसोबत त्या टिपू सुलतानची तुलना केली जो खलनायक होता. छत्रपती शिवाजी महाराज हे महानायक आहेत. या महानायकांसोबत तुम्ही एका खलनायकाची तुलना करतायत, याबद्दल तुम्ही महाराष्ट्राची माफी मागितली पाहिजे. परंतु दुर्दैवानं उद्धवजी ठाकरे असतील त्याबद्दल भूमिका घेत नाहीत, संजय राऊत मूग गिळून गप्प आहेत आणि काँग्रेस पक्ष, जो काँग्रेस पक्ष फक्त मतांसाठी आणि निवडणुकीसाठी टिपू सुलतानचा उदो उदो करतो, तो उदो उदो देखील थांबला पाहिजे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कधीही सहन करणार नाही. संजय राऊत हे स्वतः बैलबुद्धीचे आहेत हे देखील आपण महाराष्ट्रानं याआधी बघितलेलं आहे. संजय राऊत यांनी भारतीय जनता पार्टीवर टीका करण्यापेक्षा संजय राऊतांनी हे बघावं की मालवणीमध्ये अस्लम शेख पालकमंत्री असताना, महाविकास आघाडीचं सरकार असताना, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना मालवणीमध्ये एका गार्डनला टिपू सुलतानचं नाव देण्याचा प्रयत्न तत्कालीन महाविकास आघाडीकडनं पालकमंत्री अस्लम शेख यांच्याकडनं केला जात होता. त्यावेळेला भारतीय जनता पार्टीचे आमदार, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते मालवणीमध्ये रस्त्यावर उतरले होते. मंगलप्रभात लोढा असतील, गोपाळ शेट्टीजी असतील, अतुल भातखळकर असतील, तेजेंदर तिवान असतील. आमच्या तेजेंदर तिवानाने तर तिथं मार खाल्ला, पोलिसांच्या लाठ्या खाल्ल्या, परंतु आम्ही त्या गार्डनला, त्या मैदानाला टिपू सुलतानचं नाव देऊ दिलं नाही.
भारतीय जनता पार्टीचं धोरण स्पष्ट आहे. जो या देशातल्या हिंदूंवर अत्याचार करतो, आमच्या हिंदू मंदिरांना तोडफोड करतो, हिंदू आया बहिणींचे बलात्कार ज्या टिपू सुलताननी केले, अशा टिपू सुलतानचं समर्थन भारतीय जनता पार्टीने कधीही केले नाही. आम्ही मालवणीमध्ये रस्त्यावर उतरलो, प्रसंगी लाठ्या काठ्या आमच्या कार्यकर्त्यांनी खाल्ल्या, परंतु महाराष्ट्रातल्या मुंबईतल्या मालवणीमध्ये आम्ही त्या मैदानाला टिपू सुलतानचं नाव देऊ दिलं नाही. उलट संजय राऊत, उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल करण्याचं काम तुमच्या सरकारने केलं होतं. राहिला प्रश्न अमित साटम आणि रितू तावडे यांनी जो प्रस्ताव तुम्ही सांगितलाय, असा कुठलाही प्रस्ताव महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीने दिला नव्हता. भाजपाचा कालही टिपू सुलतानला विरोध होता, आजही आहे. भारतीय जनता पार्टी जोपर्यंत आहे तोपर्यंत टिपू सुलतानला उद्याही आमचा विरोध राहणार आहे. काँग्रेसचे सचिन सावंत जरा अभ्यास करा. रोज उठायचं, खोटं बोलायचं, अशा पद्धतीनं टिपूच्या समर्थनात भाजपनं कधीही भूमिका घेतली नव्हती. उलट महाविकास आघाडीचं सरकार असताना सातत्यानं मुंबईतल्या वेगवेगळ्या पार्कला, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या मैदानाला टिपू सुलतानचं नाव दिलं पाहिजे यासाठी काँग्रेसनं प्रयत्न केले होते. आणि त्यामुळंच हर्षवर्धन सपकाळ तुमचे प्रदेशाध्यक्ष छत्रपती शिवाजी महाराजांसोबत टिपू सुलतानची तुलना करतायत. तुम्हाला लाज वाटली पाहिजे. सचिन सावंतांना माझा सवाल आहे, तुम्ही हर्षवर्धन सपकाळांचा निषेध करणार आहात का नाही? ज्या टिपू सुलतानांनी भारतीयांवर अत्याचार केले, शेकडो हिंदूंची मंदिरं पाडली, महिलांवर अत्याचार केले, त्या टिपू सुलतानची छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबरोबर तुलना केली जाते. तुम्ही त्याचा निषेध करणार आहात का? तुम्ही त्याचा चकार शब्दानंही निषेध करत नाहीत. तुम्हाला त्याबद्दल आधी लाज वाटली पाहिजे. भारतीय जनता पार्टीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा निवडणुकीचा विषय नाही. निवडणुका येतील जातील, निवडणुका आम्ही लढू, जिंकू, हारू याबद्दल आम्हाला आम्हाला भूमिका आहेत. परंतु निवडणुका असो किंवा नसो, जेव्हा जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होईल तेव्हा भारतीय जनता पार्टी त्याला जशास तसं उत्तर देईल. संजय राऊत, तुम्ही निवडणुका बघून खेळ खेळता. उद्धवजी ठाकरे निवडणुका असतील तर पत्रकार परिषद घेणार, उद्धवजी ठाकरे निवडणुका असतील तर प्रचारासाठी बाहेर पडणार, उद्धवजी ठाकरे निवडणुका असतील तर लोकांना भेटणार आणि निवडणुका संपल्या की घरामध्ये आपण बसणार. भारतीय जनता पार्टी निवडणूक बघून राजकारण करत नाही. छत्रपती शिवाजी महाराज आम्हाला निवडणुकांपेक्षा जास्त प्रिय आहेत. निवडणुका असतील नसतील त्याच्याशी आमचं काहीही देणं घेणं नाही. हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलाय, मग आम्ही निवडणूक बघूनच आंदोलन करायला पाहिजे होतं का? संजय राऊत, तुम्हाला लाज वाटली पाहिजे की छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होत असताना तुम्ही निवडणुका बघतायत.
तुम्हाला राजकारण करायचंय, आम्हाला निवडणुकांशी काही देणं घेणं नाही. निवडणुका नसल्या किंवा असल्या याच्याशी काही फरक पडत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत, आम्हाला आमच्या कनपट्ट्यावर बंदूक ठेवली तरी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान सहन करणार नाही, हे संजय राऊतांनी ध्यानात ठेवावं. हीच भारतीय जनता पार्टीची भूमिका आहे. निवडणुका पाहून खेळ मांडणं हा उबाठा गटाचा प्रकार आहे, हे धोरण उबाठा गटाचं आहे. भारतीय जनता पार्टी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आंदोलन करत नाही हे आपल्याला देखील माहिती आहे.